ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कुठे?
ए मजा देखा क्या? ए फलनवा.
वही करना पड़ेगा, ये टूटेगा ना तो नीचे गिरेगा.
भंगार की गम भंगार का दुकान.
भंगार का दुकान. बाटली फूट रहा है.
उनको भी पैसे देना पड़ेगा ना. भंगार वाले कोई नहीं आया. अरे बुड्ढा दिखा औरत. अरे बुड्ढा अरे ये बुड्ढा बेहोश हो गया था.
डोंबिवली पूर्वेच्या टाटा पॉवर गोळवली भागात असलेल्या भंगारच्या गोडाऊनला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. रात्री उशिरा दोन वाजता या गोडाऊनला ही आग लागली. या परिसरात अनेकांनी पत्रे ठोकून भंगारचं गोडाऊन उभं केलंय. त्या गोडाऊनमध्ये मोठ्या प्रमाणात कापडाच्या चिंध्या, प्लास्टिकच्या बाटल्या, पिशव्या, लाकडी सामानांचा साठा करून ठेवण्यात आला होता. त्यामुळे आग लागताच तिने क्षणार्धात रौद्ररूप धारण केलं. या आगीमुळे परिसरात धुराचं साम्राज्य आणि सर्वत्र आगीच्या ज्वाळा पाहायला मिळत होत्या. या दुर्घटनेत सुदैवाने सध्या तरी कोणतीही जीवितहानी झालेली नाही. आगीची माहिती मिळताच तात्काळ अग्निशमन विभागाच्या नऊ गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या.
तसेच पाण्याचे टँकर देखील मागवण्यात आले. त्याच्या मदतीने आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. दोन तासांच्या अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन विभागाला यश मिळालंय. दरम्यान आगीचं कारण मात्र समोर आलेलं नाही.
ब्रिगेडला प्रथम कॉल आला अंदाजे रात्री दोनच्या सुमारास. भंगार गोडाऊनला आग लागलेली आहे. चारी बाजूने आग लाग पसरलेली आहे. आगीचे गांभीर्य लक्षात घेऊन सर्व फायर ब्रिगेडच्या एकूण नऊ गाड्या मागवलेल्या आहेत. मदतीसाठी उल्हासनगरची एक गाडी बोलवलेली आहे. तसेच दोन टँकर पाण्याचे बोलवून घेऊन घटनास्थळी दाखल झालेले आहेत. आगीवर पूर्णपणे नियंत्रण केलेले आहे. आग आटोक्यात आलेली आहे सध्या.
काय
नाही, आगीचे निश्चित कारण तर सांगू शकत नाही का भंगाराचे आहे, कशामुळे लागले हे निश्चित काय सध्या तरी सांगता येणार नाही. तथापि आग पसरण्याचे कारण हवेचा झोत जास्त आहे. हवा पसरली त्याच्या अनुषंगाने ती आग पसरत गेले.
किती गोडाऊन जळून खाक झाले?
गा गोडाऊनची निश्चित संख्या सांगता येणार कारण की अवडेवे गोडाऊन आहेत. ज्या ठिकाणाहून मटेरियल असं टाकलेलं आहे, साधनसामुग्री अशीच आणून टाकलेलं आहे, त्यामुळे निश्चित सांगता येणार गोडाऊनची संख्या किती आहे ते.
कुठली जीवितहानी वगैरे?
घटनास्थळी अद्याप कोणतीही जीवितहानी झालेली नाही, तशी आपल्याकडे कोणतीही माहिती प्राप्त झालेली नाही आहे.
काय नाव तुमचं?
मी दामोदर वांगड, उपमुख्य अग्निशमन अधिकारी.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.